मॉर्निंग. चहा प्यायला या, चहा प्यायला. आला कालवा, आला कालवा मध्ये. हो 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 बाया, सुंदरताई आहे काय? काय सुंदरताई ना चहा तो घालवला आहे ते.
किती एक टिपका सांडलाय.
अहो, तेवढा तर सांडला का नाही? काय अगं ताई, तुझं तिकडे सर बाजूला. छानपैकी अंड्याची भुर्जी बनवते मस्त अशी. कांदा, टमॅटो, कोथिंबीर, आले लसणाची पेस्ट, तांबडं तिखट, हळद, मीठ, चिकन मसाला घेतला आहे अंड्याची भुर्जी बनवायसाठी.
शाळेत मी काय अंड्याची भुर्जीच नाही होय.
तुझ्या मनानं नाही ते ते आणते ती ना मुलं.
आणतात.
मग नाही.
किती अंडे आणले ते?
आठ आणले, आठ.
10 आणायची नव्हती.
चहा दिदीनं रे, दिदीमध्ये आली.
एक टिपकाच गेलाय.
होतो गेला.
मोबाईलचा कॅमेरा दिसतच नाही.
कढई ठेवते गॅसवर. ते सगळी चहा प्यायली की मीच राहिली चहा प्यायची. थोडासा आहे तेवढाच पिते. कढई तापाय ठेवली आहे. छानपैकी मस्त असं अंड्याची भुर्जी बनवायची आहे. त्याच्यात आहेत अंडी. त्याच्यात अंडे फोडून घेतले.
मी फोडू का?
काय?
अंडी.
चार, हे असे अंडे घेतले ते सहा अंड्याची बनवायच्या या. दोन अंडे काढून ठेवली ती. ह्याच्यात आहे तांबडं तिखट, हळद, मीठ, मसाला आहे, आल्या लसणाची पेस्ट आहे, कांदा, टमॅटो आणि कढई तापाय ठेवली आहे. इकडं माझा चहा आहे. चपात्या बनवून झाल्या त्या माझ्या. आता थोडासा चहा पिते पहिला आणि मग हे करते, अंड्याची भुर्जी दाखवते.
फोडू का अंडी?
तुला येते ते बाई फोड. फोड, चल डब्यात, डब्यात फोड.
असं.
हान जोरात.
अरे.
खाली सांडलं काय?
एक टिपका संपलाय सुधी.
मी काय म्हणलं होतं, तू खेळ करशील म्हणलं होतं का ना? आता कशाने पोसायचं ती?
सुधी.
तू ऐकत नाही आणि बोललं की तोंड केवढं तर करतो या. सर बाजूला.
मला
काहीतरी उद्योग केल्याशिवाय गप बसत नाही. सांडलंच का नाही तू खाली?
क्लास ना आल्यावर जा. निद्राड दिसायला लागले.
अंडी फोडून घेतलेत मी सगळे.
अगे काय केलं?
तेल घालते कढईमध्ये. हे ते हे तर दाखव. कढईमध्ये तेल घातलंय, अंडी फोडून घेतले ते छान असे. किती भारी तांबडं तिखट तर लाल भडक दिसते. कोथिंबीर हिरवीगार दिसते छान अशी मस्तपैकी. आल्या लसणाची पेस्ट आहे. आता तेल तापलं या, कांदा घालते. काय बाया.
गेला आवाज.
लाज नसले म्हणे.
गेला आवाज, आता काय करायचं?
बाऊल.
काय गेला तुझी? मी आता आलो.
गेला आता आवाज.
नाही जात, राहू दे.
गेला.
हा. बाऊल. आता माणसं काय म्हणते, मी सोडणारच आहे.
राहू दे, किती तरी माणसं हसते ते.
हसू दे, हसू दे. आपली लाज नाही जायची, त्यांची लाज जायची. हसू दे, ठेवू दे ना. अजून ढेकर द्या लागली तुम्हाला, तुमचीच लाज जाईल युट्यूब फॅमिलीवर सगळी.
माणसात नाही करत तसं. घरी आल्यावर अगं हिरवी सुटलाच ना.
घरी आल्यावर लई सारखं डर डर वाजतंय.
तुला दाखव.
तिकडं कुठं ठुलेलं असतंय काय माहिती.
अगे दीदीनं काय केलं?
तिनं काय केलं?
कागद फाडले ते.
माल पाडला सगळा बाहेर.
तर तिनं शी केली काय आता डोक्याला वाईट आहे बघ.
थांबायचं.
अगा देवा.
एक मिनिट. आले आले, थांब. चला, छान असे भुर्जी बनवून झालेले. सगळ्यांना बाय.